रामदास कदम हे विसरून जाऊ नका. तुम्ही जर नीतिमत्तेशी गद्दारी करत असाल, <clears throat> तुम्ही जर खालच्या पातळीचं राजकारण करत असाल, तुम्ही 50 खोक्यावर इकून तुम्ही जर या राज्याशी, या राज्यातल्या जनतेशी जर गद्दार वागत असाल, तर तुम्हाला महाराष्ट्रातली जनताच काय सोडा, पण तुमचे नातू देखील, तुमच्या पोराची पोरं देखील तुम्हाला माफ करणार नाही ती. एक वेळ आल्यानंतर हेच तुमच्या पोराची पोरं तुम्हाला धक्के मारून घरातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत, कारण तुमचा पापाचा घडा आता भरलेला आहे. रामदास कदम, अरे हो, तुम्ही तीनदा झेंडूबाम लावून रडायचं सॉंग करताय. अहो, तुम्ही तर खूप मोठे सोंगाडे आहेत. खरं तर तुम्ही आता तमाशातल्या नाच्याचं काम केलं पाहिजे. तमाशातला नाचा कसा असतोय ती भूमिका तुम्ही चांगली बजावताय आणि म्हणून तुम्ही डान्स बार खोलण्याऐवजी तमाशाचा फड खोला आणि त्यात नाच्याची भूमिका तुम्ही बजावा, कारण तुम्ही राजकारणाला कलंक आहात.